नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
धनकवडीत दोन गटांमध्ये धुमश्चक्री, तरुणावर जीवघेणा हल्ला, परस्परविरोधी फिर्यादींनी पोलिसांत गुन्हे दाखल. धनकवडी परिसरात दोन गटांमध्ये एकमेकांकडे पाहण्याच्या वादातून जोरदार धुमश्चक्री उडाली. या हाणामारीत एका गटाने तरुणाच्या डोक्यात कोयत्याने वार करून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या गटानेही परस्परविरोधी फिर्याद देत मारहाणीचा आरोप केला आहे. या घटनेने धनकवडी परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. ही घटना ऑक्टोबर 24 रोजी रात्री सुमारे 9 वाजता ठाकर गिरणीसमोर शंकर महाराज वसाहत धनकवडी येथे घडली. पहिली फिर्याद अविनाश महादेव घोडके, वय 39 वर्षे, राहणार ठाकर गिरणीसमोर शंकर महाराज वसाहत यांनी सहकार नगर पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार अविनाश घोडके यांचे नातेवाईक अभिषेक नरसिंगे यांच्यात विकी कांबळे याच्याशी बाचाबाची सुरू होती. हे पाहून घोडके यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला असता विकी याने तुला बघून घेतो अशी धमकी दिली. काही वेळातच विकी याने भाऊ विशाल कांबळे याला बोलावून आणले. त्यानंतर विकीने कोयत्याने अविनाश यांच्या डोक्यात आणि कानावर वार केला, तर विशाल याने त्यांच्या पायावर वार करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पोलिसांनी विकी बाळासो कांबळे, वय 25 वर्षे, याला अटक केली असून विशाल बाळासो कांबळे, वय 27 वर्षे, याच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश जाधव करीत आहेत. दरम्यान या प्रकरणात दुसरी फिर्याद विकी उर्फ विकास बाळासो कांबळे याने पोलिसांकडे दिली आहे. त्यानुसार घोडके कुटुंबियांनी त्याच्यावर आणि भावावर हल्ला केल्याचे म्हटले आहे. या फिर्यादीनुसार अविनाश घोडके, ओमकार दीपक घोडके, अविनाश यांची मेव्हणी व तिचा मुलगा अशा चौघांनी मिळून विकीवर हल्ला केला. त्यातील मुलगा विकीकडे रागाने पाहत असल्याचे कारण विचारल्यावर वाद वाढला. त्यावेळी अविनाश घोडके यांनी विकीला शिवीगाळ करून धमकी दिली आणि लोखंडी प्लेटने डोक्यावर व कपाळावर वार करून जखमी केले. ओंकार घोडके याने दांडक्याने मारहाण केली. या परस्पर विरोधी तक्रारींमुळे दोन्ही गटांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस हवालदार धोत्रे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.